कदम आस्ते कदम आस्ते कदम.
छिंछतल होतो अंगाला, छिंछतल होतो अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिबीच वाढ करीला, पोटामध्ये बिबीच वाढ करीला. वाघ खानचा मारा केला, वाघ खानचा मारा केला, तडा तडा फाडला पोटाचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
आणि आमच्या काकीने चॉकलेटची सोय केलेली आहे. फुल गर्दी झालेली आहे चॉकलेट घेण्यासाठी.
chhatrapati shivaji maharaj की जय. भवानी हर हर.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज के जय. भवानी जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
हे बघा, आता शिवाजी महाराजांच्या हस्ते या ठिकाणी पूजा होईल, तेव्हा प्रत्येकाने अलर्ट राहून एक घोषणा द्यायची.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
माझ्या जमलेल्या सर्व शिवभक्तांना, शिवकन्यांना तसेच आपल्या गावच्या सर्व वरिष्ठ नागरिकांना प्रथमतः या शिव जन्मोत्सवात तुमचं सर्वांचं स्वागत. जगला असता तुम्ही अजून काही वर्षे जगला असता तर खरंच मुघलांनी देखील हातामध्ये भगवा झेंडा धरला असता, मुघलांनी देखील हातामध्ये भगवा झेंडा धरला असता.
कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शास्त्र पारंगत क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मरक्षक ज्ञान गोविंद सर्जा श्रीमंत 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 छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वते पते हर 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 हर. जय श्रीराम.
एका ग्रुपचं नाव घेणं मला अतिशय महत्वाचं वाटतंय, कारण आज आपण जी शिवजयंती साजरी करत आहोत तर आपल्या गावचे सिपाही ग्रुप, मला कोणी सांगितलं नाही नाव घ्यायला पण मी घेतोय आवर्जून, कारण शिवजयंती व्हावं ही त्यांची इच्छा होती. आणि एकदा खरंच या सिपाही सिपाही ग्रुपच्या होतकरू तरुणांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.
खरंच आपलं सर्वांचा आभार आभार सिपाही ग्रुप.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतार सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी.
राजे असंख्य घडले या जगती, परी शिवबा समान न कुणाची मावती. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवाजी झाला. गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवाजी झाला. छत्रपती शिवाजी राजांना माझा मानाचा मुजरा.
आम्ही काही लांडग्याच्या घरी जन्माला आलेलो नाही आहोत, तर आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाच्या सहचारिणी म्हणून आहोत. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय हिच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. कोण म्हणाल? लखोजी जाधव यांच्या कन्या शहाजीराजे भोसले यांच्या सौभाग्यवती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आऊसाहेब आणि संभाजी महाराज यांच्या आजीसाहेब मासाहेब जिजाऊ. मायबापो म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण इथे तर तीन तीन महापुरुषांच्या मागे एक स्त्री अगदी कणखरपणे उभी आहे, त्या म्हणजे मासाहेब जिजाऊ. धन्यवाद. शाहिस्ते खानाची बोट छाटल्यानंतर काही दिवसांनी तो शाहिस्ते खान काय म्हणतोय, त्या दिवशी त्या शिवाजीने माझी फक्त बोट नाही छाटली तर माझा स्वाभिमान सुद्धा छाटला. काय म्हणाला शाहिस्ते खान? त्या दिवशी त्या शिवाजीने माझी फक्त बोट नाही छाटली तर माझा स्वाभिमान सुद्धा छाटला. आता मला त्या शिवाजीला स्वप्नात भेटण्याची सुद्धा भीती वाटते, भीती वाटते. तर हा दरारा होता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. बत्तीस दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्याने फाडला होता, एकट्याने फाडला होता. छत्रपती शिवाजी महाराज इतिहासाच्या पानावर कोरलेला एक सुवर्ण अक्षर. छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज, जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये आपला नाव कोरून गेला. छाती होती पोलादी ज्यांचे, डोळ्यात ज्यांच्या अंगार, त्या माझ्या शिवबाचा आज करती जय जयकार, करती जय जयकार.
आला वारा गेला वारा उडून गेला भरारी, आला वारा गेला वारा उडून गेला भरारी. संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा.
मी माझा पोवाडा सुरू करण्याच्या अगोदर माझ्या राजाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेभाने, भाल्या भाल्याला फुटला घाम, याला कोण घालिले सेने, दरबारी फुसती बेगमे.
बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हर. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं एक विडा उचलला. नाव तेच आप जलखाने, जिथं जाता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकुने, शिवबाला टाकतो चिरडूने. हडप्पा सुभान अल्लाह. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गर्वीने. या हा हा हा, हा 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 हा, या हा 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 हा. त्याचं गोड दळ पायदळ, फौज फाटळ ही बकळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणार काफी चळचळ. वाटीत भेटीत त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण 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 रोखणार हे वादळ? आ, हा, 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 हा. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, राजाची सेना मूठभर, खानाळ कसा थोपणार, काय लढवान होणार, चिंतेत पंत सरदार. काय म्हणत रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बहात्तर, परंतु भ्याडपणी पळून जाऊन या मराठी मुलगाचा स्वाभिमान गमावता कामा नाही. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाळ कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला चालावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावं खानानं. असंच असाच कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ, आ, ओ प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करकतीची, शिवाजी राजाच्या करकतीची, तासी नाही जाणीव शक्तीची, तासी नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षदार शामियान्याला, नक्षदार शामियान्याला. आणि अशा.
या शानानं खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यबंड त्याच्या संगतीला, सय्यबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. आ, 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 आ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहरी, जिरा जिरा रजी, जी जी जिरा जिरा रजी, जी जी. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाब मार मान्याला, खान दाब मार मान्याला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिरखतल होत अंगाला, चिरखतल होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिबीच वाढ करीला, पोटामध्ये बिबीच वाढ करीला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला, तडा तडा फाटला पोटाचा, तडा गेला खानाचा कोतला बाहेर आला रे जी, बाहेर आला रे जी, बाहेर आला रे जी जी. होता जीवा म्हणून वाचला शिवा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती भूपती प्रजापती अश्वपती पौरप्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतंस सिंहासनाधीश्वर महाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 बोला श्री chhatrapati shivaji maharaj की, बोला श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
किती माणसं देऊसू? तीन हजार, पाच हजार? नगराज. मग साठ.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेवर.
आऊसाहेब, मराठी माय माऊलीसाठी आम्ही रगात नाही सांडायचं तर काय उपयोग आहे या देहाचा? आऊसाहेबांनी पन्हाळ्याचा इडा दिला आपल्याला. गड्यानो, आता जीव गेला तरी चालल, पर पन्हाळा मारायचा.
पृथ्वीवरती असा झाला एक अजिंक्य छावा, मर्द मावळा स्वराज्याचा हा पुन्हा जन्मास यावा. पितृ देशासाठी याने सोसले अनेक वनवास, उत्तर दक्षिण दिग्विजयाचा मनी ठेवून ध्यास. स्वराज्य रक्षणासाठी याने अश्वास मानले सिंहासन, दुसऱ्यासाठी झटला जन्मभर आमुचा धाकला राजन. धर्मराज हा चतुरस्त्र हा कवी मनाचा राजा, वंदन आमचे स्वीकारावे हे संभाजी राजा, हे संभाजी राजा, हे संभाजी राजा.
हर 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 हर.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलकी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
शंभूराजे, आपणास काय व्हायला आवडेल?
दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर स्वराज्यातले होईल आणि तलवार झालो तर आई भवानीची होईल.
राजे, काय करायला आवडेल?
भगवा रक्तात भिजवायला आवडेल.
श्री शंभो शिवजातस्य पुत्रादेवीव राजते यदङ्कस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरि.
प्रसन्न होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. कल्याण भागवतून सप्त सागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
मायभूमी श्वास भगव्यासी मानतो, धर्मशील शौर्यपती.
छत्रपती केसरी अतुल्य शोभला. शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य सिंधू राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
आणि अशा प्रकारे इसवी सन सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजीराजे यांना संगमेश्वर येथे पकडण्यात आले.
संभा देखते क्या हो? झुको हमारे सामने, कुर्निश करो.
अरे हट, कसला कुर्णी साथ? स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहेत, तूच आम्हाला मुजरा कर.
संभा,
संभा नाही, संभाजी, छत्रपती संभाजी.
खामोश, बस, बहुत कर लिया इंतजार, बहुत हो गया सब्र.
खबरदार.
काफिर संभा को सजाए मौत सुनाई जाए.
इसकी आंखें घूरती बहुत है हमें, निकाल दो ये आंखें. इसकी जबान बोलती बहुत है, काट डालो उसकी जबान. इन्हीं हाथों ने हमारे सेना को मिट्टी में मिलाया था, काट डालो ये हाथ. इसके पैरों ने बहुत दौड़ाया हमें, काट दो उसके पांव. इसके चेहरे ने हमें बहुत डराया, आगे से दिखना नहीं चाहिए इसका चेहरा हमें, काट डालो उसकी गर्दन.
मृत्युंजय संभाजी पाहुन मृत्यू ही थिजला. बाळ इथे निजला शिवाचा, बाळ
आजचा प्रोग्राम संपलेला आहे आणि प्रोग्राम संपल्यावर जेवणाची पण सुविधा केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि भाऊ, तुम्हाला आजचा प्रोग्राम कसा वाटला?
एकदम व्यवस्थित वाटला.
मस्त झाला.
मस्त एकदम रापचिक.
आणि आता मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.